त्याला राहिलेला एक मुख्य आरोपी आहे त्याला पकडून परत ह्या सगळ्या आरोपींना मदत केली आहे घटना घडायच्या अगोदर घटना घडल्यानंतर सगळ्यांना पण योग्य ती शिक्षा भेटायला पाहिजे दोन आरोपी पकडले काही समाधान मी सकाळी सांगितलं होतं सकाळी ज्यावेळेस मी घरून निघलो कि योग्य तपास चालू आहे आणि लवकरच जे गुन्हेगार आहेत ते जेरबंद होतील आणि तसंच झालं आम्ही अर्ध्या वाटत होतो आम्हाला माहिती समजली की दोन आरोपी मुख्य आरोपी ताब्यात घेतलेत आणि ते राहिलेला एक आहे तो पण नक्कीच लवकरात लवकर ताब्यात येईल आणि मग त्याच्यानंतर पुढचं जे पाऊल आहे आपलं म्हणजे आपल्याला जे सांगायचं आहे आपल्याला प्रशासनाला पोलीस यंत्रणेला सीआयडी ऑफिसरला की पुढचं माझी जी विनंती करणार आहे मी तर ते त्यावेळेस मी सांगेन फुले हा खंडणी पासून अपहरण आणि हक्क या तीन जुन्यांमध्ये आहे ह्याच्यात आता तो जो एक आरोपी राहिलाय तो ज्यावेळेस त्यावेळेस मग ह्या सर्वांची कसून चौकशी करण्यात येईल आणि जे हे खंडणी असेल किंवा हत्या असेल ह्याच्यात एकतर गोष्ट आपल्याला स्पष्ट झाली की ही संघटित गुन्हेगारी जरी हे सहा सात लोक मुख्य आरोपी असले तर ह्याच्या मागे हे खूप मोठ म्हणण्यापेक्षा आता आपल्याला तपासात कळणार आहे पण हे बऱ्याच लोकांची ह्या लोकांना गुन्हेगारी करण्या जे करता येत हे तर ह्या गुन्हेगारी मध्ये ह्यांची साथ भेटलेली ह्यांना अभय भेटलेला आहे त्यांचं म्हणून त्यांनी हे इतकी घृर कृत्य केलेलं आहे तर तो आरोपी जो आहे एक राहिलेला तो ताब्यात आल्यानंतर पुढील चौकशी हे चांगल्या पद्धतीने करते शंभर टक्के, टक्के। मागणी आहे आणि मुख्यमंत्री साहेबांना सभागृहात अधिवेशनात सांगितलेलं आहे तसं ह्या आ, ले, ले, की ह्या सगळ्यांवर मोका लावण्यात येईल आणि लावलाच पाहिजे प्रमुख मागणी ती सुद्धा अनुभव आणखी एक आरोपी पकडला आहे त्याच नाव आणखी दिसलं नाही झालेलं आहे आरोपी आणखी वाढतील हा शंभर टक्के वाढतील आणि मी जे सुरुवातीला सांगितलेलं आहे त्याच्यामध्ये कुठल्या जातीपातीचा विषय नाही ह्याच्यात कुठल्या धर्माचा विषय नाही ह्याच्यात कुठल्या विशिष्ट एखाद्या प्रजातीचा विषय नाही ही एक विकृती आहे समाजातली आणि ते कोणी असो त्या विक्रतीला सगळ्यांनी नष्ट केलं पाहिजे आणि एक धडा शिकवला पाहिजे आणि समाजात एक असा मेसेज गेला पाहिजे की कुणालाही चूक केल्यावर माफी भेटत नाही या महाराष्ट्रामध्ये असं एक उदाहरण झालं पाहिजे आणि माझी पण तीच मागणी आहे गावातल्या प्रत्येक माणसाला आम्ही ओळखतो पण त्याच्यातल्या ज्या कोणी विक्रती असतील कुणी असू द्या त्याला सजा व्हायला पाहिजे हे सगळे मुख्यमंत्र्यांपासून ते सर्वसामान्य जनता तेच बोलतील कुणी असल्या तरी त्यांना शिक्षा द्या फक्त ते कुणी असू द्या त्यांना शिक्षा झाली पाहिजे पण शंभर टक्के वाढणार सात जणांची कारकिर्द नाही आणि पुण्यातून सगळे सापडायला म्हणजे हे एकाच जाग्यावर आहेत यांना तिथं कुणी आश्रय दिला यांना तिथं कोणी ठेवलं हे स्पष्टच होणार आहे ना आता हे मुख्य आरोपी सगळे गोळा केल्यानंतर आपल्याला पुढील तपास करणारच आहेत त्याच्यात सगळ्या गोष्टी करणार आहेत आपल्याला येते की निवडणुकीपूर्वी पैसे देऊन त्यांनी संरक्षण घेतलं होतं आणि सहज संरक्षण जात तो यंत्रणेचा प्रशासनाचा विषय आहे त्याची ते त्यांनी स्पेशल चौकशी करून जे कोणी त्याच्यामध्ये ज्यांनी कोणी संरक्षण दिलेलं आहे आणि कुठल्या आधारे दिलं आहे त्याचं स्पष्टीकरण त्यांनी दिलं पाहिजे म्हणजे समाजाला पण कळण की संरक्षण नेमकं सरकार कोणाला देऊ शकते सर्वसामान्य लोकांना पण ते गोष्ट इतके दिवस पोलिसांकरन अटक केले होते जो असेल आप सीआयडी असेल ना आता एसआयटी याच्यानंतर इतके आरोपी आता आरोपी अटक होत आहेत त्याच्यातही एक अजून आरोपी इतके दिवस का लागतात असं वाटतं हे स्तराई दुनेघारयचे हे साधे गुन्हेगार नाहीत हे सगळ्या महाराष्ट्राला लोपून वीस पंचवीस दिवस राहतात म्हणजे हे सर्वसामान्य माणसं नाहीत ज्या जबरदस्त विकृती आहेत त्याचा समूह नाही नाटक्याला पाहिजे तरच आपला महाराष्ट्र आहे सगळा म्हणजे एकट्या माझा भाऊ माझ्या कुटुंबातला आधार गावचा आधार आणि म्हणजे सगळ्यांचे जे आदर्श होता त्याला न्याय मिळणार नाही त्याच्याशिवाय सगळे गोष्टींचं ह्या सखोल चौकशी होऊन सगळ्यांना शिक्षा भेटली पाहिजे मी पोलीस अधिकाऱ्यांवर आक्षेप घेतला होता असं तुम्ही म्हणताय पण मी सांगतो तुम्हाला की कुठल्या पण डिपार्टमेंटच्या ऑफिसमध्ये गेलो आपण की आपली तिथे काय पद्धत पाहिजे की आपण रिसेप्शनला कोण आहे आपण कशासाठी आलो मी माझ्या भावाची एवढी मोठी हत्या झाली तरी मी त्या पद्धतीनं ला फोन लावून मध्ये विचारला त्यांनी की तुम्हाला कुणाकडे जायचंय मी सांगितलं सीआयडीच्या ऑफिस कडे त्यांनी फोन लावला कन्फर्मेशन झाल्यावर मी तिथं गेलो आणि जर एखादा व्यक्ती येत असेल तिथं आणि डायरेक्ट मी सीआयडी कडे आलो म्हणून घुसत असेल तर त्यावर माझा आक्षेप होता आणि मग तिथं मी लेखी स्वरूपात दिलेला होता तर मग सगळे आरोपी पुण्यात आणि इतक्या दिवस अख्ख्या देशभर सीआयडी असेल यासाठी फिरते काय कारण दिसतंय तुम्हाला की हे सगळे आरोपी पुन्हा हे याच कारण एकच आहे हे सगळे एका, एका जागेवर आहेत म्हणजे हे सगळे म्हणजे कुणीतरी जे ठेवलेलं आहे तिथं जिम्मेदारी ठेवलं असेल ना त्यांना एका जागेवर सेफ्टी त्याचा तपास लवकरच होईल कोण कोण असणार आहे ते तपासातून कळून जाईल आपण कसं सांगणार आहात आपण कोणाचं नाव घेणार तपासात शंभर टक्के त्यांना माहिती असेल ते अधिकारी जे आहेत सगळे ते स्पष्टीकरण देतील त्याचं अटक दिवस तपास निष्पक्ष होईल असं तपास निष्पक्ष व्हायलाच पाहिजे आणि आम्ही त्याच्याशिवाय मागे हटणार नाही माझ्या भावाला माझ्या कुटुंब प्रमुखाला न्याय मिळालाच पाहिजे आणि आमची स्पेशल मागणी आहे तशी आम्ही